महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वरवाडे नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट उमेदवारांचे शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासाठी हेमंत पाटील यांचे नामनिर्देशन दाखल. शिरपूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामनिर्देशनाचा शेवटचा दिवस असल्याने शिरपूर नगर परिषद कार्यालयात सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांची मोठी गर्दी झाली होती. सकाळपासूनच नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी उमेदवार, त्यांच्या समर्थक आणि पदाधिकाऱ्यांची लगबग सुरू होती. या उत्साहात शिवसेना शिंदे गटतर्फे नगराध्यक्ष पदासाठी हेमंत पाटील यांनी दिमाखदार शक्ती प्रदर्शन करत आपले नामनिर्देशन दाखल केले. सकाळी दहा वाजता पाटीलवाडा आणि बौद्धवाडा परिसरात शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणाबाजीच्या वातावरणात हेमंत पाटील यांचा भव्य रॅलीसह उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रस्थान झाले. रॅली दरम्यान समर्थकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. शिंदे गटाच्या नगर नगरसेवक पदासाठी विविध प्रभागांमधील उमेदवारांनी सुद्धा आजच आपली नामनिर्देशन पत्रे दाखल केली आहेत आणि यावेळी माजी नगरसेवक मोहन पाटील, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, वसंत पावरा, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, राजू अण्णा गिरासे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेदवार अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया करताना शिस्तबद्ध वातावरण पाहायला मिळाले. प्रसारमाध्यमांशी बोलताना हेमंत पाटील यांनी म्हटले की शिरपूर शहराचा सर्वांगीण विकास हा आमचा प्रमुख उद्देश आहे. शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, नागरी सुविधा यामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी आम्ही संकल्पबद्ध आहोत. निवडणुकीत शिरपूरकर बहिणी आमच्यावर प्रेमाचा वर्षाव करतील आणि आणि आम्हाला भरघोस मतांनी विजयी करतील असा मला पूर्ण विश्वास आहे. शिरपूर नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आक्रमक भूमिका घेत असून स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतो आहे. आजच्या शक्तीप्रदर्शनामुळे शिंदे गटाने आपली ताकद दाखवून दिल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. नामनिर्देशनाच्या शेवटच्या दिवशी झालेल्या मोठ्या उपस्थितीमुळे आगामी निवडणुकीत रस्सीखेच अधिक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. राजकीय पक्षांकडून नामांकन प्रक्रियेला मोठा प्रतिसाद मिळत असल्याने शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणूक अधिक चुरशीची होणार असून येथील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.
तसं त्याप्रमाणे आम्ही आमचा पक्ष सोडताना आम्हाला खूप वेदना झाल्या, खूप त्रास झाला. पण शेवटी अ, लोकशाहीमध्ये तुम्हाला अ, लोकांची कामं करण्यासाठी एक स्तंभ असावा लागतो तुमच्या बाजूला. तर शेवटी म- पा- छातीवर दगड ठेवून आणि परिवाराशी ब- बोलताना देखील अ, ह्या चर्चा कमी आणि अश्रूंचाच जास्त वाट अ, मोकळी झाली आणि शेवटी मग खूप जड अंतकरणाने हा आमचा पक्ष आम्हाला सोडावा लागला. आणि
कुठला अजेंडा घेऊन नगरपालिकेच्या निवडणूक आपण लढवणार आहात?
आम्ही अजेंडा म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता, जो कार्यकर्ता अ, या अनेक वर्षानुवर्ष काम करतो आणि त्याला अचानक कोणीतरी येतं आणि अ, दाबून टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि शिरपूर शहरामध्ये देखील एक दडपशाहीचं आणि अ, अ, खूपच अ, दाबण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. अ, आदरणीय नेते महोदयांना आम्ही अनेक वेळा विनंती देखील केली की आपण या संदर्भात थोडा विचार केला पाहिजे, पण शेवटी त्यांचा अनुभव अ, मोठा असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्या विचारात घेतलं नाही. आम्ही म्हणतो की शहरामध्ये अनेक काही समस्या आहेत, खूप काही समस्या असतात, जातीय सलोखा असेल किंवा काहीतरी अ, कुठं काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, त्या संदर्भात आपण नागरिकांशी हितगुज केली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. पण त्या संदर्भात अ, उदासीनता दिसून आली आणि मग म्हणूनच आम्ही अ, त्यांना अनेक वेळा कानावर टाकून देखील आम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही. आणि मग शेवटी आम्हाला आमचं एक वेगळी अ, माननीय एकनाथ शिंदे, लाडक्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ते लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या अ, शिंदे सेना शिवसेनेत आम्ही प्रवेश करते झालो. त्याच्यासाठी आम्हाला माननीय सतीश तात्या महाले जिल्हाध्यक्ष आणि आमचे अ, शहराचे अध्यक्ष मनोज धनगर असतील, कन्या चौधरी असतील, अ, दीपक भाऊ जमादार असतील, सचिन भैया असतील, या सगळ्यांनी आम्हाला त्यासाठी मदतच केली आणि त्यांनी स्वागतच केलं. शहराच्या निवडणुकी या निवडणुकीमध्ये आमचा प्रमुख अजेंडा तोच असणार आहे की सर्वांगीण विकासासाठी तर आपण झटणारच आहोत, पण या शिरपूर शहरामध्ये आपल्याला अजून काही अनेक मूलभूत सुविधा आहेत, अजून काही महत्त्वाचे विषय आहेत आणि अनु- अजून काही प्रकल्प आहेत जे अजूनही बंद अवस्थेत आहे, त्या संदर्भात देखील आपण आवाज उठवला पाहिजे. ह्या आणि अशा अनेक समस्या आहेत, या संदर्भात आम्ही आमची हे अ, वेगळा अ, निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही कुठल्या पदासाठी अ, अर्ज दाखल केलेला आहे आणि तुमच्यासोबत किती नगरसेवकांनी अ, शिंदे गटातून अर्ज दाखल केला?
अ, ज- मी स्वतः नगराध्यक्ष पद या ओबीसी गटासाठी मी अ, माझं नामांकन आज माननीय अ, द- जिल्हाध्यक्षांच्या अ, उपस्थितीत अ, दाखल केलं आहे आणि आमच्यासोबत जवळजवळ सव्वी सत्तावीस सव्वीस सत्तावीस आमचे अ, अधिकृत अ, भारतीय अ, शिवसेना अ, शिंदे गटाच्या वतीनं आम्ही आमचे ते अ, नामांकन आज अर्ज दाखल केलेले आहेत. आणि त्यासोबतच काही मित्रपक्ष अ, आमच्याशी संपर्क साधून आहेत. त्यांचं असं म्हणणं पडलं की आधी आपण फॉर्म प्रक्रिया, अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करून घेऊया आणि नंतर मग उद्या परवा आपण त्याच्या संदर्भात जे काही समविचारी पक्ष आहेत जे आमच्यासोबत यायला तयार आहेत अ, त्यांच्याशी देखील सकारात्मक चर्चा सुरू आहे. तर संपूर्ण तीन पिढ्यांचा आमचा भारतीय जनता पक्षात आमचा प्रवास राहिलेला आहे. पण गेल्या तीन चार वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये कुरघोडीचं त्यासोबतच अ, अपमानाचं राजकारण सुरू होतं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या चारही चा ज्या कार्यकारिण्या, मंडळांच्या कार्यकारिण्या झाल्या गेल्या वर- सहा महिन्यापूर्वी, त्याच्यात एकही ठिकाणी सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता याला कुठेही स्थान दिलं गेलं नाही आणि आम्हाला कुठेही बसवलं गेलं नाही की आपण चर्चेतनं आपण काहीतरी मार्ग काढूया आणि कार्यकारिण्यांमध्ये आपण सगळ्यांना सामावून घेऊया. शब्द दिला गेला होता एकोणीस मध्ये की बुवा आम्ही संघटनेमध्ये जास्त सहभाग घेणार नाही, पण ठीक आहे, घेतला तर पन्नास पन्नास टक्के असं ठेवायला पाहिजे होतं प्रमाण. पण आदरणीय अं, आमदार महोदय आणि अं, त्यांनी त्याला त्याप्रमाणे काही समजलं नाही, म्हणून त्यांनी आम्हाला साधं चर्चेला देखील कार्यकारिण्या बनवताना आमच्या ज्येष्ठांना किंवा आम्हाला विचारात घेतलं नाही, हे दुःख होतं. आणि सतत कुरघोडीचं आणि अं, कुठेही काही आंदोलनं केली, शेतकऱ्यांविषयी असतील किंवा कुठलीही काही आंदोलन असतील, लोक लोकाभिमुख, जिथं जनतेवर अन्याय होतो किंवा जनतेसाठी काहीतरी प्रशासनाच्या विरोधात आपल्याला विचार ज्या विचार लागतो त्या त्या ठिकाणी आंदोलनं करत असताना देखील आम्हाला अं, सतत दबाव येत असे आणि अं, आंदोलन का करतात हा देखील एक प्रश्न विचारला जात असे. पण शेवटी जनतेचा प्रश्न सर्वप्रथम असतो. आपण लोकशाहीमध्ये जनता सर्वप्रथम सर्वमान्य मानत असतो आणि त्यामुळेच ह्या आणि अशा असंख्य कारणांमुळे आम्हाला अं, पक्षातून जाताना खूप अतीव दुःख झालं आणि अं, ते सोडताना.